संतापजनक बदलापूरमध्ये दोन लहान मुलीवर शाळेत लैंगिक अत्याचार. मंगळवारी बदलापूर बंदची हाक देण्यात आली. त्याचप्रमाणे शाळेसमोर हजारोच्या संख्येने पालक, राजकीय मंडळी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी शाळेसमोर आंदोलन सुरू केले आहे. पोलीस ठाण्यात तक्रार करण्यासाठी गेलेल्या मुलीच्या पालकांना तब्बल बारा तास ताटकळत ठेवण्यात आले होते. बदलापूरमधील एका नामांकित शाळेत साडेतीन वर्षाच्या दोन मुलीचे कंत्राटी सफाई कामगारांनी शारीरिक शोषण केल्याने पालकवर्ग हादरला होता. या प्रकरणात अखेर चार दिवसांनी शाळा प्रशासनाने आपली बाजू मांडली असून शाळेच्या मुख्याध्यापकांना निलंबित तर वर्ग शिक्षिका आणि आया यांना थेट नाक नोकरीवरून काढून टाकण्यात आले आहे. तर आरोपी कंत्राटी सप कंत्राटी सफारी का सफाई कामगार ज्या कंत्राटदारामार्फत पुरवण्यात आला होता त्याच्यासोबतच करारही शाळेने रद्द केला असून शाळेच्या सर्व पालकवर्गाची शाळेने जाहीर माफी मागितली आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणात तात्काळ न्याय मिळावा यासाठी बदलापूर रेल्वे स्टेशनवर गेल्या तीन तासापासून नागरिकांनी रेल रोको आंदोलन सुरू केले. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु आंदोलक हटण्यास तयार नसल्याने पोलिसांनी बळाचा वापर केला. त्यामुळे आंदोलकाकडून दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीत अनेक जण जखमी झाल्याची नोंद झाली आहे. यावेळी शाळेचीही मोठी तोडफोड करण्यात आली. आम्ही घोषणाबाजी देत देत आंदोलन करत होतो, परंतु पोलिसांनी बळाचा वापर केल्याने दगडफेक झाल्याचा संताप आंदोलकाकडून व्यक्त केला आहे. धन्यवाद.